माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडेंच्या हाती धनुष्यबाण,शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा उत्साहात संपन्न. खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, माजी नगरसेवक दिलीप जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा आणि पक्ष प्रवेश सोहळ्यात धनुष्यबाण हाती घेतले. कोणत्याही परिस्थितीत खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे, त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आदेश आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी बोलताना दिले आहे. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे आणि माजी नगरसेवक दिलीप जाधव यांनी मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीरंग बारणे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुका जवळ आल्याने या निवडणुकीच्या तयारीला कार्यकर्त्यांनी लागावे असे आदेश आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले असून अनेक कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्याने पक्ष बांधणीसाठी जोरदार तयारी केल्याचे पाहायला मिळत आहे.
निवडणूक आहे. कार्यकर्त्यांच्या निवडणुकामधून याच उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यांमधून कोण नगरसेवक होणार आहे, कोण नगराध्यक्ष होणार आहे, कोण ग्रामपंचायत सरपंच होणार आहे, कोण सदस्य होणार आहे, कोण जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून या पंचायत समितीचा सदस्य होणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी तत्परतेने आता सहभाग आपण त्या ठिकाणी आपला वाढवला पाहिजे ना. अशा पद्धतीचं नव्याने संघटन आपण त्या ठिकाणी उभारावं आणि आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका, या साऱ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सगळ्यांनी सज्ज राहायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण नव्याने संघटन उभं करून येणाऱ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रपणे या ठिकाणी काम करायचं आहे. मी पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी या मेळाव्याला उपस्थित राहिलेले आहेत. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. शुभेच्छा यासाठी की आपण खऱ्या अर्थाने खोपोली शहरातील सगळ्या सहकार्याने एक ऐतिहासिक विजय मिळवून देण्यासाठी मोठी आघाडी लीड आपल्याला या ठिकाणी खोपोली शहराने या ठिकाणी दिलेला आहे.
बघूया, जर पालकमंत्री आम्ही झालो तर आम्ही फडकू, नाही तर आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे काय ठरवतील ते आम्हाला मान्य आहे. परंतु पालकमंत्री हे गोरगरीब जनतेच्या मनातली बाब आहे आणि ते पूर्ण करतील असं आम्हाला वाटतंय.
यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, भाई गायकर, भाई शिंदे, विजय पाटील, उल्हास बुरके, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, युवा सेना प्रमुख रोहित विचारे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, सुमन अवसरमल, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, पंकज पाटील, दिनेश थोरवे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.